जर आता डायग्नोसिस झाला आहे आणि लाईफस्टाईल चेंजेस वगैरे करू शकतात, पण कुठल्या लेवलवर मेडिकेशन देणं जरुरी असतं, ॲट what stage, किंवा कुठल्या पेशंट्सला मेडिकेशन्स देणं जरुरी असतं?
येस, Fibromyalgiaमध्ये आपण मेडिकेशन्सचा वापर करतो तर बेसिकली त्यांचं जे पेन फिल्टर आहे, पेन थ्रेशोल्ड आहे, त्याला बेटर करण्यासाठी. जेव्हा आपण त्या गोष्टीवर वर्क करायला सुरुवात करतो, ऑटोमॅटिकली पेन कमी होतो आणि पेशंटला एक रिअश्युरन्स पण येतो की yes, it can work. आता मेडिकेशनमध्ये तुम्ही मला कॉमनली लिहिणाऱ्या मेडिसिन्स आहेत पेन किलर्स. पेन किलर्स ह्याच्यामध्ये रिकमेंडेड नाही. That's not a best treatment for fibromyalgia, कारण पेन किलर्सचे साईड इफेक्ट्स आहेत. पेन किलर्स लाँग टर्म तुम्ही घेतले, तुमच्या किडनीवर परिणाम होतो आणि इव्हेंच्युअली हा परमनंट उपाय ठरत नाही. तेव्हा पेन किलर जेव्हा गरज पडतील, त्रास होईल खूप जास्त, त्यावेळेला घेणं ठीक आहे, पण रेग्युलर ट्रीटमेंटसाठी पेन किलर्स आम्ही वापरत नाही. आमचा मूळ उद्देश जो पेन फिल्टर स्ट्रॉंग करण्यासाठी असतो, काही केमिकल्स असतात ज्याला आपण न्यूरो मॉड्युलेटर्स म्हणतो, जे या ठिकाणी तुमच्या इम्पल्सेस कंट्रोल करण्यासाठी काम करत असतात. आपण असे मेडिकेशन्स वापरतो की ज्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या इम्पल्सेसची गर्दी होती आहे ती गर्दी कमी होते आणि तुमचं इम्पल्सेस फिल्टर चांगलं होतं आणि याच्यामुळे हळूहळू तुमची संवेदनशीलतासुद्धा कमी होते आणि तुम्हाला रिफ्रेश वाटायला लागतं. पहिलं काम आपल्याला करायला लागतं झोपेवरती, कारण Fibromyalgiaमध्ये नेहमी झोपेला डिस्टर्बन्स खूप कॉमन असतो. जेव्हा तुमची झोप व्यवस्थित व्हायला लागते, पेशंट्स चांगले व्यवस्थित झोपायला लागतात, तेव्हा त्यांचा अर्धा त्रास तिथेच कंट्रोलमध्ये येतो. त्या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला मेडिकेशन्सची गरज पडू शकते. आणि आमचं नेहमी सांगणं असतं, आम्ही मेडिकेशन सुरू करतोय, पण तुम्हाला सोबत सोबत एक्सरसाइज आणि बाकी स्ट्रेस रिलॅक्सेशन, फिजिकल मेजर्स सुरू करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला कायम मेडिसिन्सवर डिपेंड राहायला लागणार नाही. हे म्हणण्यात काहीच अर्थ नाही आहे की महिनाभर गोळ्या घेतल्या पण गोळ्या बंद केल्यानंतर त्रास पुन्हा सुरू झाला. अल्टिमेट ट्रीटमेंट गोळ्या औषधं नाही आहे हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. गोळ्या औषधं ही स्टार्टर आहे, जेणेकरून तुम्ही बाकी फिजिकल मेजर्स वापरून तुमचा पेन कंट्रोल कराल. येस, तो या ठिकाणी आम्ही मेडिकेशनला सुरुवात करतो पहिल्यांदा आणि जसं आम्ही मेडिकेशन सुरू करतो, आम्ही पाहिलेले पेशंट्स रेग्युलरली एक्सरसाइज करायला लागतात, पेन कंट्रोल व्हायला लागतं, त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ बेटर व्हायला लागतं. मग मेडिसिनचा डोस आम्ही हळूहळू कमी करतो आणि then patients independently आपल्या फिजिकल मेजर्सवरती मॅनेज करू शकतात. आणि कमाल वाटेल, मेजॉरिटी पेशंट आमचे याच उपायांवरती छान मॅनेज होतात, त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ एकदम चेंज होते आणि actually they are good performers. असं पाहण्यात आलं ना, तर they are fibromyalgia are actually good performers. फक्त त्यांना थोडासा डिस्टर्बन्स असतो सेन्सिटिव्हिटीमध्ये, तो आपण रिस्टोर केला की they start performing well again.
Okay. आणि जे फिल्टर मेकॅनिझमसाठी जे तुम्ही neuromodulator based medications, that if you can give example, कारण मला महत्त्वाचं हे आहे की जे कोणी आपला पॉडकास्ट आज ऐकताय त्यांना कळलं पाहिजे की नॉर्मल पेन किलर्सनी नाही मॅनेज होत, these are the different medications, कारण पेन किलर आर OTCs आणि ते सगळे लोकांना आजकाल माहीत राहतं आणि people they take the pain killers like popcorn, even antibiotics पॉपकॉर्नसारखे खायला लागले आहेत लोक अनफॉर्च्युनेटली. पण हे कुठले medications that we are talking about?
या, तर मी जे रिकमेंडेड मेडिकेशन्समध्ये ते प्रिगॅबॅलिन आणि ड्युलॉक्सिटीन हे प्रॉमिनंटली वापरले जाणारे मेडिकेशन्स आहेत किंवा ॲमिट्रिप्टिलिनसुद्धा याच्यासाठी वापरता येतं.
हं, हं. हं, हं.
आता सगळ्या मेडिकेशन्सचा एक इफेक्ट इम्पॉर्टंट आहे जो आपण नोट केला पाहिजे.
हं.
जेव्हा आपण हे न्यूरोमॉड्युलेटर मेडिकेशन्स देतो तेव्हा सुरुवातीला तुम्हाला झोप जास्त लागते.
हं. हं, हं.
हा नैसर्गिक इफेक्ट आहे. काही लोकांना थोडासा ऑफ बॅलन्स झाल्यासारखं सुद्धा वाटतं किंवा माइंड सुन्न झाल्यासारखं सुद्धा वाटतं.
हं.
ते नैसर्गिक आहे. तुमच्या मेंदूला गोंगाटाची सवय होते ना, तो गोंगाट मी थांबवला की मेंदू पहिला झोपायला जातो.
हं. हां.
ठीक आहे, तुम्हाला त्याची सुद्धा सवय व्हायला वेळ लागतो.
बरोबर. हां.
टिपिकली हे सगळे मेडिसिन सुरू केल्यानंतर एक 4 दिवस ते 8 दिवस तुम्हाला नवीन स्टेटशी टॉलरेट करण्यासाठी लागतं.
हं.
या काळामध्ये आम्ही रिकमेंड करतो, जरीही तुम्हाला थोडंसं ऑफ बॅलन्स वाटत असेल, don't stop the medications, just continue it.
हं.
तुम्हाला 4-8 दिवसानंतर हा इफेक्ट निघून जाणार आहे.
हं.
काही स्लीप इंड्युसिंग मेडिसिन्स असतात, तुम्हाला वाटायला लागतं सकाळी उठल्यानंतरही अजून कंटिन्यू झोप लागत राहते.
हं, हं.
आम्ही सांगतो जस्ट बेअर it, हा इफेक्ट कंटिन्युअस राहत नाही आहे.
correct. हां. हं.
टिपिकली ॲमिट्रिप्टिलिनच्या बाबतीमध्ये जो स्लीप इंड्युसिंग इफेक्ट असतो हा सुरुवातीला असतो, पण ओव्हर the time जसा वेळ जातो तसा तुमचा स्लीपवरचा इफेक्ट त्याचा निघून जातो.
हं.
तुम्हाला जो सकाळी डे टाईम स्लीपिनेस वाटतोय तो राहत नाही.
हं, हं.
हा त्या मेडिसिनचं प्रॉपर्टी आहे.
हं.
माझं डॉक्टरांना सुद्धा सांगणं आहे की या इफेक्ट्समुळे घाबरून जाण्याची इनिशियली आवश्यकता नाही.
हं.
Patients will report weird symptoms, पण पेशंट आपल्याला रिअश्युरन्स करायला लागतो, थोडे थोडे दिवस काढा.
हं. हं.
ज्यांना एक्सपिरियन्स आहे या मेडिसिनबद्दल ते नेहमी सांगतात थोडे वाट पहा, 4-8 दिवसानंतर स्थिती व्यवस्थित होईल, त्याच्यानंतर मग पेशंटला बरं वाटायला लागतं.
हं. हं, हं, हं.
युजली हा फरक आहे.
हं.
आणि पेन किलर्स हे पेन किलर्स नाही आहेत, हे न्यूरोमॉड्युलेटर्स आहेत.
करेक्ट.
यांचा किडनीवर परिणाम वगैरे अशा काही गोष्टी होत नाही, त्याच्याबद्दल काळजी करण्याची काही गरज नाही आहे.
हं, हं, हं. करेक्ट. आणि like मला वाटतं की डॉक्टर्स लोकांना सुद्धा आपण जे जनरल प्रॅक्टिशनर्स आहेत, जे super specialities second opinion किंवा रेफरन्स करून डायग्नोसिस कन्फर्म करून त्यानंतर मग पेशंटला प्रॉपर ट्रीटमेंट मिळणं, हा जो आपण पाथवे फॉलो करायला हवा आहे मेडिकल प्रॅक्टिसमध्ये, त्यासाठी हे की मी पाहिलं आहे की जनरल प्रॅक्टिसमध्ये बरेच दिवस पेन किलर कंटिन्युअसली देत राहतात, पण त्यापेक्षा it's better की जर असेल क्रॉनिक कंडिशन असेल तर refer to a super specialist, तिथे जाऊन एक प्रॉपर डायग्नोसिस करून मग ट्रीटमेंट करून मग पेशंटला तुम्ही मॅनेज करा, काही हरकत नाही आहे, राईट? कारण पेशंट तुमच्याकडे येऊन तो डे टू डे मॅनेज होणार आहे. तर मला वाटतं ती सायकल बरोबर प्रॉपरली फॉलो करणं जरुरी आहे, राईट, यामध्ये.
येस, बऱ्याच वेळेला हे समजत नाही बऱ्याच लेवलला की अशा प्रकारचा पेशंट कुठे पाठवायचा, कोण स्पेशलिस्टकडे पाठवायचा.
एक्झॅक्टली.
ठीक आहे, तर रुमॅटॉलॉजिस्ट त्यासाठी बेस्ट स्पेशालिटी असू शकते, कारण we are trained to deal with widespread pain आणि मल्टिपल जागेचे एका वेळेस दुखणे असतील. आमची स्पेशालिटी दुखण्यासाठी डील करण्यासाठी बनलेली आहे, त्याच्यामुळे We take pleasure in such patients, actually speaking.
हां, हां.
ठीक आहे. तर असे कुठले पेशंट्स असतील ज्याला वारंवार पेन किलर्स द्यायला लागत आहेत, वारंवार आपल्याला समाधान नाही होत आहे आणि सगळीकडे मल्टिपल पार्ट्समध्ये दुखणं कायम लागत राहतं, इन्व्हेस्टिगेशन करून झालेलं आहे, त्याच्यामध्ये काही येत नाही आहे पॉझिटिव्ह, तुम्ही रुमॅटॉलॉजिस्टकडे रेफर करू शकता. Probably will take interest in those patients.
Correct. आणि यामध्ये जे जसं आपण <coughs> if we talk about a message for the home, right, like की घरी आई आहे किंवा तुमची वाईफ आहे किंवा बहीण, if your sister is there, like माझी बहीण आहे तर तसं, तर at what stage what I should look at, की कुठले मला ट्रिगर पॉईंट्स किंवा एखादं हे बघायचं आहे आणि what I should sensitize myself as a family person की कधी त्यांना डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे, एक फॅमिलीला तुम्ही काय मेसेज देऊ शकता?
येस, तर मला फॅमिलीला सांगणं आहे, they should recognize the functional pain disorders. Functional pain disorders आणि ऑर्गॅनिक पेन डिसऑर्डर्स ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ऑर्गॅनिक पेन डिसऑर्डर अशी असते जिथे डेमॉन्स्ट्रेबल आपल्याला दाखवता येतं की इथे प्रॉब्लेम आहे, या ठिकाणी स्ट्रक्चरल प्रॉब्लेम आहे म्हणून दुखतंय. हे मोठे सुद्धा आजार असू शकतात, छोटे सुद्धा आजार असू शकतात. फॉर अन एक्झाम्पल, स्पॉन्डिलोसिस. आपल्याला एक एक पॉईंट दाखवला, एक्सरे ॲबनॉर्मल आहे, MRI abnormal आहे म्हणून स्पॉन्डिलोसिस आहे म्हणून दुखतं. आणि हे झाले ऑर्गॅनिक डिसऑर्डर्स. पण फंक्शनल पेन डिसऑर्डर्स जे काही आहेत, ज्याच्यामध्ये मायग्रेन आला, इरिटेबल बॉवेल सिंड्रोम आला आणि अनेक प्रकारची Fibromyalgia आला, this is also functional pain disorder. त्यांना रिकग्नाईज करण्याची आवश्यकता आहे की they also exist, they are also troublesome आणि ह्यांना बेसिकली सपोर्टची आवश्यकता असते. Perhaps best thing you can offer a fibromyalgia patient is support and recognition. That helps them the most. आणि इन्व्हेस्टिगेशन नॉर्मल आलीत म्हणजे पेशंट नॉर्मल आहे असं समजण्याची काही गरज नाही आहे. त्यालाही प्रॉपरली मॅनेजमेंट लागतं आणि त्याला ट्रीट करता येतं. फ्रस्ट्रेट होऊन जाण्याची गरज नाही आहे. तुम्ही सपोर्ट कराल आणि त्याला प्रॉपर ट्रीटमेंट कराल तर डेफिनेटली याच्यामध्ये रस्ता आहे.
Correct. Will I be wrong if I say की प्रत्येक पेन पेन किलरनी मॅनेज होत नाही? जर आज तुमचं पूर्ण मी जे ऐकलं त्यावर जर माझा समरी असेल माझ्यासाठी की प्रत्येक पेन पेन किलरनी मॅनेज होणार नाही आहे. पहिले तर जाणून घेणं जरुरी आहे की तो पेन कदाचित बियॉन्ड पेन किलरचा इश्यू असेल. If it is fibromyalgia, त्याचं ट्रीटमेंट वेगळं आहे. त्यामुळे स्पेशालिस्टकडनं जाऊन ती ट्रीटमेंट घेऊन लाईफस्टाईल चेंजेस करणं जरुरी आहे. आणि नुसतं मेडिकेशन्सवर डिपेंडन्सी नाही, तर ओव्हरऑल आपल्याला स्वतःमध्ये चेंजेस आणायचं आणि हळूहळू मेडिकेशन्सला टेपर करून, लाईफस्टाईल चेंजेस करून स्वतःची लाईफ मॅनेज करणं, that's how it should be dealt with, right? Like कारण पेन म्हणजे पेन किलर्स, तो एक प्रॉब्लेम झालेला आहे, तो आपण कदाचित आज बराचसा बरा मोठा मिथ आपण सॉल्व्ह केला इथे. ओके.
दोन दोन गोष्टी तुम्हाला विचारते before we close today's discussion. One is की यामध्ये काही नवा रिसर्च वगैरे सुरू आहे की स्टार्टअप्स वगैरे कम्युनिटी काही करून राहिले आहे? कारण मला वाटतं की जर प्रिव्हलन्स इतका जास्त असेल तर आयडेंटिफाय करणंही जरुरी आहे आणि त्यांना वेळेवर ट्रीट करणंही जरुरी आहे. तर any new medications that are coming up किंवा कुठला रिसर्च होत आहे that you can share with us?
या, पहिल्यांदा रिसर्चचा भाग म्हणजे ना, आपल्याला पहिल्यांदा माहीत करून घ्यायला लागेल आपल्या कम्युनिटीमध्ये किती बर्डन आहे फायब्रोमायल्जियाचं.
तुम्ही एक स्टडी केला ना?
आम्ही रिसेंटली एक सर्वेसुद्धा केला, एक 650 विमेनमध्ये आम्ही सर्वे केला आणि आम्हाला 6% women in active age group, याच्यामध्ये आम्ही ओल्ड एजच्या महिला घेतल्या नव्हत्या जाणून बुजून, फक्त आम्हाला जे ॲक्टिव्ह एज ग्रुप आहे 18 वर्ष ते 60 वर्ष, आणि याच्यामध्ये 6% विमेनमध्ये आम्हाला Fibromyalgia सापडला, 13% विमेनला वाईड स्प्रेड पेन आहे. म्हणजे it's a huge burden. तर आम्ही हे माहीत करून घेण्यासाठी आधी रिसर्च केला. जेव्हा आम्हाला कळालं की आता मध्ये ह्यूज बर्डन आहे, तेव्हा आपल्याला कशा प्रकारे कम्युनिटीला ॲड्रेस करता येईल जेणेकरून आपण अवेअरनेस पसरू शकतो आणि ॲक्च्युली या पेशंटला बेनिफिट देऊ शकतो, त्या दृष्टीने आम्ही काम करतोय. नवीन ट्रीटमेंटबद्दल जुन्या ट्रीटमेंटचं युटिलायझेशन आता आपण पूर्णपणे करत नाही आहोत.
Very nice.
ठीक आहे, त्यात छान प्रकारे काम करतात. आणि नवीन मेडिकेशन्स म्हणजे नवीन पेन मॉड्युलेटर्स आहेत की जे की ज्यांच्यावरती ॲक्टिव्ह रिसर्च चालू आहे. नवीन लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स आहेत की ज्यांच्याबद्दल ॲक्टिव्ह प्रोग्राम, जेव्हा पेशंट सगळे एकत्र येऊन आपण याच्यात रस्ता काढू म्हणून ॲक्टिव्हिटीज करतात, त्यांचंसुद्धा याच्यामध्ये बेनिफिट भरपूर आलेला आहे. काही फायब्रोमायल्जियाचे स्कोरिंग सिस्टम्स आहेत की जेणेकरून आपण ब्लड टेस्टवरून Fibromyalgia डायग्नोस करावा, अशाही प्रकारचे काही scores available, but they are largely beyond reach आपल्या कम्युनिटीमध्ये तरी ॲट प्रेझेंट. तर महत्त्वाचं मला असं वाटतं, जे आहे त्याच रिसोर्सेसने आपण सुरुवातीला Fibromyalgia मॅनेज करणं जास्त महत्त्वाचं आहे. तेच लॅकिंग आहे मोस्ट ऑफ the सिच्युएशन्समध्ये.
Perfect. हो, जे अवेलेबल आहे त्यालाच अजून आपण कम्प्लिटली युटिलाइज नाही केलं आहे, तर नवं तेव्हा होईल. पण I am sure की की जे प्रिव्हलन्स आयडेंटिफिकेशनमध्ये जो काम तुम्ही केलं आहे, तो एक रिसर्च जो झाला आहे, तसे मल्टिपल रिसर्च होऊन आपल्याला एक इंडिया लेवल एक डेटा हवा की किती पर्सेंट आणि त्यामध्ये काय रिस्क फॅक्टर्स आहे, कुणाला म्हणजे if we can filter them out at a early stage, त्यांना बराच फायदा होईल आणि लवकर ते they will be able to. आणि you said right की fibromyalgics are good performers, right?
Yes, they're good performers because they have all the apparatus to perform well. It's just that they're oversensitive. And sensitivity नेहमीच खराब नसते. ठीक आहे. Actually, fibromyalgic women are good keepers in the family. They can manage things very well because they are sensitive. They can recognize things very early and very fast. And they are good multitaskers also. It's just that when that sensitivity exceeds the requirement, then the real problem starts.
Correct. नाही, मला डेफिनेटली म्हणजे भरपूर कळलं आहे आता फायब्रोमायल्जियाबद्दल. In case those who are listening to our podcast आणि गावामध्ये कुठे पण असतील, त्यांना जर तुम्हाला कन्सल्टेशन करायचं असेल तर how to like तुमची कन्सल्टेशन कुठे बुक करायचं आणि how to get in touch with you?
Hello, हां, जर तुम्हाला Fibromyalgia असेल, तुम्हाला असं वाटत असेल किंवा तुम्हाला वाईडस्प्रेड पेन तुम्ही त्रस्त असाल, तुम्ही जवळ कुठल्याही रुमॅटॉलॉजिस्टला अप्रोच करू शकतात. तुम्हाला स्पेसिफिकली माझ्याशी कन्सल्ट करायचं असेल तर मी भारती विद्यापीठ मेडिकल कॉलेजमध्ये रुमॅटॉलॉजी डिपार्टमेंट आहे, तिथे अवेलेबल आहे. माझं प्रायव्हेट क्लिनिकसुद्धा स्वारगेटला रुमॅट क्लिनिक म्हणून अवेलेबल आहे. तुम्ही कुठेही या ठिकाणी कन्सल्ट करू शकता आणि हेल्प घेऊ शकता.
तुमची रोज OPD असतं?
हां.
Okay, perfect.
Except weekends.
Weekends, हां, ऑफकोर्स. आणि that's the reason, right? आता संडेला आपण हेल्थ अवेअरनेस क्रिएट करू शकतो. ठीक. Anything you want to say as your a message to the community की ओव्हरऑल ॲज अ रुमॅटॉलॉजिस्ट किंवा आपल्या ज्या टॉपिकवर असं असेल, so before we close, any message to the society that you want?
Yeah, I have a strong message for the society. घरामध्ये जर का महिला कंटिन्यू पेन म्हणून कंप्लेंट करत असतील, एस्पेशली तो वाईडस्प्रेड पेन असेल, म्हणजे भरपूर ठिकाणी दुखत असेल एका वेळेला, please don't ignore. It can be fibromyalgia and it can be managed well. याच्यामुळे फॅमिलीला आणि सर्व इस्पेशली पेशंटला सहन करण्याची आवश्यकता नाही आहे. हा पेन डिसऑर्डर आहे आणि हा ॲक्च्युअल आजार आहे, याला इग्नोर करू नका. सपोर्ट द्या.
सपोर्ट, सगळ्यांनी मिळून सपोर्ट.
येस, सगळ्यांनी मिळून सपोर्ट करूया.
डेफिनेटली. I am sure की आज जे तुम्ही सांगितलं त्याने भरपूर लोकांना फायदा होणार आहे. मला झाला आहे त्यामुळे आणि म्हणजे मी सुद्धा आज भरपूर काही शिकले आणि thank you so much. संडेला इथे तुमचा विकेंडच फ्री राहतो आणि त्यामध्ये तुम्ही इथे आले आणि आम्हाला हा कॉन्टेंट क्रिएट करण्यासाठी हेल्प केला.
Was a pleasure.
Will try our best. Doctor Neha, माझी टीम पूर्ण, आम्ही लोक प्रयत्न करू की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा जाईल आणि thanks for your time, doctor.
Thank you.
Thank you.
Thank you everyone.